सुकन्या समृद्धी योजना केवळ मुलींसाठी सरकारद्वारे चालवली जाणारी योजना आहे. तुम्ही मुलीचे पालक असाल आणि तुमच्या मुलीचे वय दहा वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या योजनेत गुंतवणूक करू शकता. या योजनेत किमान दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दीड लाख रुपये जमा करता येतील. सुकन्या समृद्धी योजनेत तुम्हाला पंधरा वर्षे सतत गुंतवणूक करावी लागेल आणि योजना एकवीस वर्षांनी परिपक्व होईल. तुम्ही या योजनेत दर महिन्याला पाच हजार रुपये गुंतवले तर तुम्ही एक चांगली रक्कम जमा करू शकता. सध्या सुकन्या समृद्धी योजनेवर वार्षिक आठ टक्के व्याज आहे. सुकन्या समृद्धी योजनेत तुम्ही जर दर महिन्याला पाच हजार रुपये गुंतवल्यास तुम्हाला वार्षिक साठ हजार रुपये लागतील. अशा प्रकारे तुम्ही पंधरा वर्षात एकूण नऊ लाखाची गुंतवणूक कर कराल. तुम्ही पंधरा ते एकवीस वर्षाच्या दरम्यान कोणतीही गुंतवणूक करणार नाही, पण तुमच्या रकमेवर आठ टक्के दराने व्याज जोडले जाईल. आता तुम्ही कॅल्क्युलेटरनुसार हिसाब केला तर तुम्हाला तुमच्या एकूण नऊ लाखाच्या गुंतवणुकीवर सतरा लाख त्र्याण्णव हजार आठशे चौदा रुपये व्याज मिळेल, जे तुमच्या एकूण गुंतवणुकीच्या जवळपास दुप्पट असेल. अशा परिस्थितीत तुम्हाला मॅच्युरिटीवर एकूण सव्वीस लाख त्र्याण्णव हजार आठशे चौदा रुपये म्हणजेच अंदाजे सत्तावीस लाख रुपये मिळतील. जर तुम्ही ही गुंतवणूक दोन हजार तेवीसमध्ये सुरू केली तर तुम्हाला दोन हजार चव्वेचाळीसमध्ये मॅच्युरिटी रक्कम मिळेल. ही रक्कम तुम्ही तुमच्या मुलीच्या गरजेनुसार तिच्या अभ्यासासाठी किंवा लग्नासाठी खर्च करू शकता. जितक्या लवकर तुम्ही यामध्ये गुंतवणूक कराल तितक्या लवकर तुम्ही तुमच्या मुलीसाठी मोठा फंड तयार करू शकता. सुकन्या समृद्धी योजनेत पंधरा वर्षासाठी गुंतवणूक करावी लागेल आणि ती एकवीस वर्षात मॅच्युअर होते. जर तुम्ही तुमच्या मुलीचा जन्म होताच तिच्या नावावर हे खाते उघडले तर वयाच्या एकविसाव्या वर्षी तुम्ही तिच्यासाठी सत्तर लाखाचा मोठा फंड तयार करू शकता. सुकन्या समृद्धी खात्यात दरवर्षी मुलीच्या नावावर दीड लाख रुपये जमा केले तर तुम्हाला दर महिन्याला बारा हजार पाचशे रुपये गुंतवणूक करावी लागेल. पंधरा वर्षात एकूण बावीस लाख पन्नास हजार रुपयाची गुंतवणूक कराल. सध्या योजनेवर आठ पॉईंट दोन टक्के व्याज आहे. एकवीस वर्षाच्या मॅच्युरिटीवेळी एकूण शेहेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये व्याज म्हणून मिळतील. अशा परिस्थितीत मॅच्युरिटीवर मुलीला एकूण बावीस लाख पन्नास हजार रुपये प्लस शेहेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये मिळतील, म्हणजेच एकूण एकोणसत्तर लाख सत्तावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये मिळतील. सुकन्या समृद्धी योजनेत दोन हजार चोवीसमध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली तर ही योजना दोन हजार पंचेचाळीसमध्ये मॅच्युअर होईल, म्हणजेच तुम्हाला या योजनेचे संपूर्ण पैसे दोन हजार पंचेचाळीसपर्यंत मिळतील. सुकन्या समृद्धी योजनेचा एक मोठा फायदा म्हणजे गुंतवणूकदार आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कर वाचवू शकतात. सुकन्या समृद्धी योजनेचे खाते कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा अधिकृत बँकेत उघडता येते.